नमस्कार मित्रांनो, DIGITAL VAIBHAV YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बजेटमध्ये कोणाला काय भेटणार, शेतकऱ्यांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि कर्मचारी पेन्शनवर, अशा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 1 फेब्रुवारीमध्ये मोठी घोषणा केलेली आहे. तर तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये काय भेटणार ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे, ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक बटन क्लिक करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर यंदाच्या बजेटमध्ये शेतकऱ्यांना काय, कृषीला काय, तरुणांसाठी काय, महिलांसाठी काय, A to Z me video माहिती या व्हिडिओमध्ये सांगतो, त्यामुळे व्हिडिओ नीट बघा. तर अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बजेट 2024-25मध्ये तुम्हाला टॅक्स किती भरावा लागणार आहे, महिलां सामान्यांसाठी काय बजेट असणार आहे तेही सांगितलेले आहे. तर आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला टॅक्स किती भरावा लागणार आहे, तर न्यू टॅक्स रिझमनुसार 3 लाखापर्यंतच्या उत्पन्नावर कर नाही भरायचा आहे. त्यानंतर 3 ते 4 लाखापर्यंतच्या उत्पन्नावर 5% कर, 6 ते 9 लाखापर्यंतच्या उत्पन्नावर 10% कर, 9 ते 12 लाखाच्या उत्पन्नावर 15% कर, 12 ते 15 लाखापर्यंतच्या उत्पन्नावर 20% कर आणि 15 लाखावर ते उत्पन्नावर 30% कर. आणि ओल्ड टॅक्स रिझम 60 वर्षावरील व 80 वर्षाखालील ज्येष्ठ नागरिकांसाठी 3 लाखापर्यंतचे उत्पन्न करमुक्त आणि 80 वर्षावरील ज्येष्ठ 5 लाखापर्यंतचे कर्ज करमुक्त, ह्यासाठी इतरांसाठी कर संरक्षण 1.5 लाखापर्यंत कर नाही भरायचा आहे. त्यानंतर इलेक्ट्रिक वाहन आणि पायाभूत सुविधांबाबत ही घोषणा केलेली आहे अर्थमंत्र्यांनी. सार्वजनिक वाहतुकीसाठी मोठ्या प्रमाणात ही बसचे जाळे निर्माण करणारे, इलेक्ट्रिक वाहनाचे चार्जिंग स्टेशन संख्या मोठ्या प्रमाणात वाढवणार, तसेच स्टेशनवरील रोजगार वाढवण्यासाठी 2047पर्यंत विकसित भारताचे ध्येय पायाभूत सुविधा 5 ट्रिलियन अर्थव्यवस्थेचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. त्यानंतर गरिबांसाठी मोफत रेशन, GDP म्हणजे गव्हर्नन्स डेव्हलपमेंट ऑफ परफॉर्मन्स आणि FDI म्हणजे फास्ट डेव्हलपमेंट इंडिया या दृष्टिकोनातून काम करणाऱ्या 80 कोटी लोकांना मोफत राशन, तसेच PM मुद्रा योजनेअंतर्गत महिलांना उद्योजकांना 30 कोटी कर्ज वाटप, 1.5 कोटी तरुणांना स्किल इंडिया मिशनचा लाभ, तसेच स्टार्टअपला प्रोत्साहन देण्यासाठी पावले उचललेली. आत्तापर्यंत 1.17 लाख स्टार्टअप्सला मान्यताही दिलेली आहे. त्यानंतर पुढची घोषणा आहे शिक्षण क्षेत्रासाठी आहे. भविष्यात अधिक वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करणार, मेडिकल कॉलेज जास्त प्रमाणात स्थापन करणार आहे. तसेच कौशल्य भारताच्या माध्यमातून 1 कोटी ते 80 लाख तरुणांना प्रशिक्षण दिले जाणार आहे. तसेच 54 लाख तरुणांना कौशल्य वाढवत पुन्हा प्रशिक्षित करणार आहे. तसेच 3000 नवीन ITI, 7 IIT, 16 IITI आणि AIIMS अशा 390 विद्यापीठं स्थापन करणार आहेत, अशी मोठी घोषणा शिक्षण क्षेत्रातही केलेली आहे. तसेच लक्षद्वीपवर नजर असलेल्या नवीन प्रकल्प सुरू करणार, लक्षद्वीपमधील पर्यटनांना पायाभूत विकासावर भर देणार, तसेच नवीन cottage house, restaurant, guest house, hotels बांधण्यासाठी प्रोत्साहन करणार, मालदीवप्रमाणे लक्षद्वीपहीमध्ये पायाभूत सुविधा उभारणार, असं ह्या लक्षद्वीपवरील मोठ्या घोषणा केलेल्या आहेत. त्यानुसार महिलांसाठीही मोठी घोषणा केलेली आहे, जे जे लक्ष लागलेलं होतं त्या सर्वांची महिलांसाठी ही घोषणा आहे. महिलांच्या उद्योजकता 24% वाढलेली आहे. तसेच प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 70% महिलांना घरे दिली जाणार आहे. तसेच 1 कोटी महिलांना लखपती दिदी योजनेचा लाभ होणार आहे. यापुढे 3 कोटी महिलांना लाभ देण्याचा प्रयत्न लखपती दिदी योजनेअंतर्गत महिलांना अनेक प्रकारच्या कौशल्य शिकवली जाणार आहे. तसेच सर्व्हायकल कॅन्सरबाबत 9 ते 14 वर्ष वयोगटातील महिलांना मोफत लसीकरण, तसेच विज्ञान व तंत्रज्ञान, अभियांत्रिकी व गणित स्टेम अभ्यासक्रमामध्ये महिलांची नोंदणी 28% वाढलेली आहे असे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितले. तसेच आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना आरोग्याचे कवच देणार. त्यानंतर संरक्षण बजेटमध्ये ही घोषणा झालेली आहे. संरक्षण बजेटमध्ये 11.1% वाढ. संरक्षण बजेटमध्ये 11,11,111 कोटी रुपये झालेला आहे. मेक इन इंडिया योजनेअंतर्गत शस्त्र निर्मितीवर भर देणार आहे. तसेच स्वदेशी शस्त्र निर्मिती मोठ्या प्रमाणात ती करणार आहेत. तसेच संरक्षण वस्तूंची आयात करून कमी करून निर्याती वाढवण्याचे लक्ष ठेवलेले आहे. तर सरकारकडून संरक्षणासाठी बजेटमध्ये 6.2 लाख कोटी रुपये दिलेले आहेत. तर बजेट रेल्वेसाठी काय आहे? 3 रेल्वे कॉरिडॉर सुरू केले जाणार आहे. तसेच पॅसेंजर गाड्यांचे कामकाज सुधारले जाईल. पंतप्रधान गतिशक्ती योजनेअंतर्गत कामांना गती दिली जाईल. मालवाहतूक प्रकल्पही विकसित केला जाईल. तसेच 40,000 सामान्य रेल्वे डबे वंदे भारतात रूपांतर केले जाणार आहे. तसेच ही रेल्वेसाठी मोठी घोषणा आहे. तसेच परवडणारी 2 कोटी घरे आणि वीज बिल मोफत करण्यासाठी ही मोठी घोषणा आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आत्तापर्यंत 3 कोटी घरे बांधण्यात आली. पुढील 5 वर्षात 2 कोटी घरे बांधणार. तसेच सूर्योदय जे राम मंदिर स्थापनेवेळी जे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भाषणात सांगितलेले सूर्योदय योजनेअंतर्गत 1 कोटी घरांमध्ये सोलार पॅनलचे वाटप करणार. त्याचाही व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो, तुम्ही A to Z माहिती पाहा तिथून. ती योजना काय, त्या योजनेसाठी कसे अप्लाय करायचे, तसेच 300 युनिटपर्यंत वीज मोफत भेटणार आहे. त्या व्हिडिओमध्ये मी A to Z माहिती दिलेली आहे, तो व्हिडिओ पहा. त्यानंतर बिनव्याजी कर्ज कुणाला भेटणार? भारतात टॅक्सही तरुणांसाठी मोठी घोषणा आहे. 50 वर्षासाठी बिनव्याजी कर्ज देणार. 1 लाख कोटी रुपयांच्या निधीची तरतूदही करणार. शेती क्षेत्रात 55 लाख नवीन रोजगार निर्माण करणार. तसेच प्रधानमंत्री किसान संपदा योजनेच्या माध्यमातून 38 लाख शेतकऱ्यांना लाभ होणार. तसेच तेलबिया उत्पन्नाच्या अभियानाला बळ दिले जाईल. तसेच नवीन कृषी उत्पन्न आणि कृषी विमाला चालना मिळणार. अशी ही मोठी घोषणा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बजेट 1 फेब्रुवारी 2024-25च्या या बजेटमध्ये केलेले. असा हा महत्त्वाचा व्हिडिओ होता. सर्व मित्रांना शेअर करा आणि त्यांना त्यांचे बजेट सांगा. असा महत्त्वाचा व्हिडिओ. चला तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.